नमस्कार मित्रांनो, जसं की आज सगळ्यांनाच माहीत आहे किगल्स एक्झरसाइज, कारण माझ्याकडे प्रत्येक पेशंट येतो तर तो आता मला सांगायला लागला की डॉक्टर साहेब मी किगल एक्झरसाइज करतो. Good point, good sex education. कारण किगल्सबद्दल तुम्हाला माहिती असणं हे अत्यंत गरजेचं असतं, पण ज्या लोकांना माहीत नाही त्याच्यासाठी मी आज व्हिडिओ बनवित आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे. मित्रांनो, किगल्स एक्झरसाइज म्हणजे जे की आपलं पेल्विक फ्लोअर असतं, ज्या पेल्विक फ्लोअर जितकं स्ट्रॉंग असेल, जितकं स्ट्रेंथ त्याच्यामध्ये असेल, तितकं तुम्हाला इरेक्शन प्रॉपर मिळतं, तितकं तुमचं जे इजॅक्युलेशन जे असतं त्या त्याच्यावर ताबा मिळ मिळवणं तुम्हाला सोपं जातं. म्हणून आमच्या सेक्च्युअल एज्युकेशनमध्ये किंवा सेक्च्युअल टॉपिकमध्ये किगल एक्झरसाइज विना आम्ही हा पूर्ण म्हणजे सेक्च्युअल ॲक्ट करू शकत नाही. कारण की जेव्हा आपण सेक्स करतो तेव्हा आपले जे पेल्विक मसल्स असतात ते पूर्ण इन्व्हॉल्व असतात आणि या पेल्विक मसलला प्रॉपरली टोनिंग करणं किंवा एक्झरसाइज करणं हे खूप महत्त्वाचं असतं. जसं आता सोप्यात सोपं जर मी किगल्स एक्झरसाइज तुम्हाला सांगितलं तर किगल्स एक्झरसाइजचे कमीत कमी शंभर प्रकार तुम्हाला तुमच्या यूट्यूब व्हिडिओ म्हणा किंवा पुस्तकातून दिसून येतील. पण सर्वात सोपं तुम्हाला मी एक सांगतो की जेव्हा तुम्ही केव्हा बसता, ऑफिसमध्ये बसा किंवा कुठेही बसा, तुमच्या गुदद्वाराच्या मसलला आत ओढायचं आहे आणि सोडायचं आहे, आत ओढायचं आहे आणि सोडायचं आहे. हे जर तुम्हाला जेव्हा जेव्हा तुम्हाला आठवण आली तेव्हा तेव्हा तुम्ही केलं तरी तुमचं केगल एक्झरसाइज चांगलं होतं आणि तुमचं पेल्विक फ्लोअर स्ट्रॉंग होऊन तुम्हाला नपुसंकता येणार नाही, Shigrapatan होणार नाही, याची तुम्हाला मी शाश्वत देतो. कारण की विना काही खर्च न करता <clears throat> बसल्या बसल्या एक्झरसाइज करण्याचा हा एक प्रकार होऊ शकतो. आणि त्यासाठी आता मी काय करतो आहे की जसं की आपण आता मॅन्युअल जर करायला गेलो तर अर्ध्या तासामध्ये जास्तीत जास्त आपण पन्नास किगल करून घेऊ करू शकतो. पण आता माझ्या क्लिनिकला मी किगल चेअर आणलेली आहे, ती अठ्ठावीस मिनिटामध्ये अकरा हजार किगल तुम्हाला देते, अकरा हजार वेळा किगल एक्झरसाइज करून घेते. अशी चेअर आता मी माझ्या क्लिनिकमध्ये आणलेली आहे, जे की तुमचं pelvic floor within a span of six sitting, म्हणजे आठवड्यातून दोन असं तीन आठवडे फक्त जर सहा सिटिंग घेतल्या तर तुम्हाला जे किगल्स एक्झरसाइज करून जे चार पाच वर्षानंतर तुम्हाला रिझल्ट दिसतात, तर विदिन अ स्पॅन ऑफ सहा हप्त्यामध्ये तुम्हाला याचे रिझल्ट खूपच छान दिसून येतात. जर तुम्हाला युरिनरी इन्कॉन्टिनन्स असेल, तुमचा लघवीवरचा ताबा सुटला असेल किंवा तुम्ही डायपर वापरत असाल किंवा तुम्हाला प्रोस्टेट ग्रंथीचे आजार झालेले असतात, तर खरोखर माझ्या क्लिनिकमध्ये येऊन या किगल चेअरचा वापर करून घ्यावा, जेणेकरून प्रॉपर तुम्हाला एकदम प्रॉपर किगल्स एक्झरसाइज तुम्हाला चांगल्या चांगल्या मी तुम्हाला त्या किगल चेअरद्वारा करून देऊ शकतो.
तर ही माहिती तुम्हाला नसल्यामुळं हा मी व्हिडिओ बनवला. जर तुम्हाला काही अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही केव्हाही माझ्या क्लिनिकला भेट द्या. सर्व जगातल्या अत्याधुनिक उपचार माझ्या क्लिनिकमध्ये मी उपलब्ध करून दिले आहेत आणि खरोखर त्यासाठी तुम्हाला त्याचा तुम्हाला बेनिफिट करून घ्यावा लागेल, कारण की फक्त औषधी गोळ्यावर न न अवलंबून राहता प्रॉपर काउन्सिलिंग आणि प्रॉपर सायंटिफिक जे इन्स्ट्रुमेंट माझ्या क्लिनिकला आहे त्याचा जर उपयोग करून घेतला तर कोणत्याच समस्या तुमच्याकडे म्हणजे राहणार नाहीत, हे तुम्ही लक्षात ठेवा.